नवरात्रोत्सव प्रत्येक जण अगदी भक्तिभावानं आणि आपल्या परीनं देवीची पूजा अर्चा करतायत. देशभरात नवरात्रीचा उत्सव हा मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. सगळीकडे देवीची पूजा आरती, गरबा अशा जल्लोषात नवरात्रीचा उत्सव आपल्याला पाहायला मिळतो. देवीच्या मंदिरात तसेच घरोघरी घटस्थापना केली गेली आहे. नऊ वेगवेगळ्या रूपात अवतार घेऊन नवदुर्गेनं महिषासुराचा वध केला होता. दुर्गेच्या या नऊ अवतारांची गाथा आपण न्यूज अनकटच्या माध्यमातून पाहतोय. त्यातीलच आज आपण कुष्मांडा या देवीच्या चौथ्या रूपाची पूजा करतोय. पाहूयात या देवीच्या पवित्र रूपामागची कहाणी. नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज नवरात्रोत्सवाचा चौथा दिवस आणि आज आपण देवीचे चौथे रूप म्हणजेच कुष्मांडा देवीची पूजा करतोय. आपल्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असं म्हटलं जातं. कुष्मांडांच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो. या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. या दिवशी सर्वजण विधीनुसार पूजा करतात आणि भोग, मिठाई आणि फळे अर्पण करून आरती करतात. कुष्मांडा म्हणजेच कोहळा. कोहळ्यात असलेल्या असंख्य बियांमध्ये पुन्हा कोवळे निर्माण करण्याची क्षमता असते. म्हणजेच बीज निर्मिती पुनरुत्पादनासाठी तिची आराधना केल्यानं नवनिर्मिती होण्यास मदत होते. उत्पत्ती, निर्मिती आणि अखंड अस्तित्व अशी या मातेची लीला आहे. कुष्मांडा देवीची प्रतिमा ही अतिशय तेजस्वी आणि अष्टभुजाधारी आहे. सृष्टीचे अस्तित्व नव्हते तेव्हा या देवीनेच आपल्या स्मितहास्यानं ब्रह्मांडाची निर्मिती केली आणि ती सृष्टीची आद्यशक्ती आहे. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. इथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. तिचे शरीर सूर्याप्रमाणे दैदिप्यमान आहे. ब्रह्मांडात असलेल्या सर्व वस्तू आणि प्राण्यांमधील तेज केवळ या देवीच्या कृपेमुळेच आहे. कुष्मांडा म्हणजे सर्व प्रकारच्या पीडांपासून रक्षण करणारी असंही म्हणलं जातं. कुष्मांडा मातेचं ध्यान केल्यामुळे मन तर शुद्ध होतंच, पण त्यासोबतच मन निरोगी होऊन मनाचे वैश्विक ज्ञान वाढतं, मन तेजस्वी होतं. ही देवी अष्टभुजा या नावानं देखील प्रसिद्ध आहे. तिच्या सात हातांत कमंडलू, धनुष्यबाण, कमळाचं फूल, अमृत कलश, चक्र आणि गदा आहेत आणि आठव्या हातात जपमाळ असून तिचं वाहन सिंह आहे. आज पिवळा रंग परिधान करणं पवित्र मानलं जातं. पिवळा रंग बुद्धिमत्ता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. नवरात्रोत्सवात आज पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्यानं व्यक्तीचं मन आशावादी आणि आनंदी राहील, म्हणून आज या रंगाला उबदारपणाचं प्रतीक म्हणतात.
पिवळा रंग हा संपत्तीचा, स्नेहाचे प्रतीक आहे. त्यामुळे या पिवळ्या रंगास परिधान केल्यानं तुम्ही आज दिवसभर आनंदी राहाल यात मात्र काही शंका नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास, माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करा, अनेक लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करा.